अय नमस्कार दोस्तानो, म्या कशी दिसती? साडी तर तुम्ही ओळखलीच असणार आहे. ओळखली का नाही कमेंट मध्ये सांगा. काय नाही व, अशीच घातली. जरा दोन चार फोटो लागायचं होतं माझं माझ्या मालकासनी, मग म्हणलं ती फोटोच शूटिंग करायचं या, घातली साडी. मला तर काय मोकाच पाहिजे की नटाय थटाय कुठं मिळतं ह्या कामातनं धंद्यातनं नाहीतर. म्हणून बघा मी आता आज काटा पदराची नऊवारी साडी घातली. आणि कुणी घेतली कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमचं सगळ्यांचं चहा पाणी झालं का? सांच्या पाराचं व दिवसभर केलेला कामाचा थकवा सांच्या पराचा चहा प्याल्यावर जातो. मी नाही बर का पियत, काम करते ती त्यांना येतो थकवा. ऐ मनचा बिनचाल नाही तर मी काम करत नाही. मी बी काम करते, पण माझ्या सासूबाईंनी मला सवय लावली नाही चहा प्यायची, दूध प्यायची लावली डायरेक्ट. म्हशी दारात पाच सहा आहेत त्या, दूध प्यायचं आणि म्हशीवानी होयाचं. पण काय होईच ना राव मी म्हशीवानी, पण हाय अशीच, हाय एवढी चांगली दिसती मी, हाय का नाही? कमेंट करून मला नक्की सांगा, मी डबल हो का सिंगलच बरी हाय? आओ सांगचाल ना नक्की. आता बघा दिस पाक गेलाय मावळायला. मी तुम्हाला उईशी उईशी उंदरी निघत दिसत असल काळ्याव हायच म्हणा आपण काळ, कुठं आपला काही उजेड आहे वितावा, दिस गेला का पडलं काळूक, बराबर आहे का नाही? नाहीतर काय लोकांनी घमेंडी असती. अ माझ्यासारखं कोणीच नाही, मी लय दिकनी, उजेड हाय ती माझाच हाय. मग हे अंधार कशा पाय पडतो मी म्हणती. दिवस गेला का अंधार पडलेला आणि ठरलेलाच हाय, बराबर आहे का नाही? आता काय करायचंय, सकाळचं हाय बघा भाजी, दोन चार फक्त भाकरी करायच्या. जसं गारव सुटत जाईल तशी चूल पेटवायची, म्हणजे कसं उसनत अंगात शिरती या. चुली मोर बसून शेकत भाकरी थापत गाटा गाटा पुन्हा खायच्या आणि मुस्काटून घेऊन झोपायचं. एवढंच तर काम आहे आपल्याला, नाहीतर काय काम आहे आपल्याला, आहे का नाही? काम म्हणजे जित्राबाचं, घरचं, लेकरांचं आणि करायचं आणि खायचं, एवढं काम तर केलंच पाहिजे. तसं म्हणलं तर शेतातलं बी काम केलं पाहिजे, पण आजकाल शेतातलं काम करायचं लय आळशीपणा बायकासनी वा. मला नाही बर का, मला मस्त उल्हास आहे, पण ह्या लेकरातनं जनावर जित्राबातनं मला सुधरतच नाही आणि येळच भेटत नाही बघा. तरी सुद्धा म्या जळान आणून ढिगारा लावला या, लय चाललं होतं कुजून, म्हणलं एकदाच घालावं, डिपून भला मोठावं, माझी चार आठ रोज काय टेन्शन नाही. उगा सारखं जळान उडलं, सरपान उडलं, आता चुलीत काय घालू, हात घालू का पाय घालू, त्यापेक्षा एकदाच आणून ठेवलं बघा मी. बरोबर आहे का नाही? उगाच उद्याच्याला भैया कशाव करू, कशाव भाजूर येटन, कशाव घालू ह्यासनी, असं जरी नाही म्हणून दाखवलं, मनातल्या मनात खुतखुती होती, होती का नाही? बायकानो तुमचं तोंडाव नवऱ्यासनी बोलायचं धाडस होत नाही, पण एकटं असल्यावर एकटं कुजबुजता का नाही? कुजबुजता का नाही? कुजबुजताच, म्हणून तर गप बसलाय तुम्ही. मी पण त्यातलाच एक नमुना आहे व. धाडस होत नाही, घाबरती व मी. कारभारीला काय करायचं? तुम्ही काल रातचा नमुना बघितला का आमच्या कारभाऱ्याचा? हम्म, लय म्हणजे लय डेंजर हाय, तर भ्यावा लागतं, थोडस तरी भ्यावा लागतं. नाही नाही आपण लय भेट नसतो ग, एवढं भीतो काय करायचं, तेवढं भेलेलंच बरं आहे. नाहीतर आपण भिना का पुन्हा ती आपली एवढी एवढी पोरं सुद्धा भेट नाही ती राव. हा त्यांना म्हणायचं पापा येत्याल, हा आपल्याला हानत्याल का, मग पोरं बघा शांत गार एक कोपरा धरून बसते ती. नाहीतर माझ्या बाला बी वाटायची नाही ती किती लेकरं यांनी हायत म्हणून मी त्यांना भीती आणि मी भीती म्हणून ती लेकरं भीते ती. बरोबर आहे का नाही? काय सांगायचं काय नाही, सारं बघा अवघड झालंय. आजकालची लेकरं बापाला भेट नाही ती, पर बाप लेकरासनी मात्र नक्की भेटतोय. बरोबर आहे का नाही? कारण लेकरासनी जपायचं, त्यांची तेच करायची लय अवघड काम आहे. हे पहिली माणसं, अहो माझ्या आईनं मला दुपट्या त्या वाकडत कामरू घालून झोपवून काम केलं मला रडवत ठेवून, पण आता मी करते का? रडतय लेकरून, त्याला घ्यावा लागतं येण. रानातलं काम पडू द्या, काम आजचं उद्या होईल. लेकर रडल्यावर काय करायचं? हा लगेच नवरा म्हणतेत नको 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 काम राहू दे, मी रोजगारी लावतो, पण मी करून घेतो, लेकर काय तू रडवू नको. हाय का नाही? असाच जमाना हाय का नाही आता? पहिलं जमाना चांगलं होतं का आताचं जमाना चांगला आहे तर मलाच कळत नाही बघा. त्यामुळं मी कन्फ्यूज आहे उलशी. माझं काय प्रश्न तुम्हाला गेले तर त्याची जरा मला उलशी उलशी उत्तर तुम्ही द्या, द्याचाल ना मला?
कसा या माझं पण जरा विचार जरा कमी आहे व, त्यामुळं काय प्रश्नाची उत्तर माझ्याकडे नाही ती, पण तुमच्याकडे आहे ती, आणि जी उत्तर तुमच्याकडे नाही ती ती माझ्याकडे आहे ती. असं हे असू शकतं, कारण प्रत्येकाचं नॉलेज वेगवेगळं असतंय. हा, मला तुम्ही काय विचारा, रानातलं शेतातलं येतंय बघा, परपंचातलं सुद्धा येतंय मला. हा, आमच्या आत्या सांगायच्या बायच्या जातीनं काटकसर करावी आणि परपंच करायचा बायच्या हातात आहे. परपंच केला तर सुईवानी बारीक आहे, नाहीतर उदाळला तर मुसळावानी मोठा आहे, अशा आमच्या आत्या म्हणायच्या. मग ती परपंच करायचा का उधळायचा ती तुमच्या हातात आहे. मग बघा तेवढा गोष्ट डोक्यात ठेवायची आणि आपण परपंच कसा करायचा एवढं फक्त चालू राहाय द्यायचं. तुम्ही पण आमच्या आत्याचं बोल ध्यानात ठेवा औ, कारण प्रत्येक बायकासाठी ही बोल लागू आहे. कारण आमच्या आत्या म्हणल्याच होत्या की बाईच्या हातात परपंच आहे, कडेच काय हा उठला आयटीत केली आंघोळ्या, गावातनं चार कामं केली, रानातली केली, घरातलं बायकासनी बारकावा करायचाय. तुम्ही करा नासधूस आणि नवरा कमवून आणून देतोय, मग वाटोळ कोण करतय? बायकोच करती. म्हणजे तिला समजत नाही कसं करायचं आणि कसं ठेवायचं आणि कसं टिकवायचं, हाय का नाही? म्हणून मला तर बघा ही योग्य हाय वाटतंय. तुम्हाला बी योग्य हाय वाटतंय का? हा, वाटत असणारच तुम्हाला, कारण ही सत्य आहे. आणि आमच्या आत्या कधी पण आम्हाला चांगलं सांगत आल्या त्या, आणि त्यांचं विचार मोहर धरून आम्ही तसंच वागायचं असं आम्ही ठरवलंय. आमची अनुजा सुद्धा बघा लय त्रास देते, तरी बी तिचा त्रास सहन करायची क्षमता मी अंगात ठेवली या. कारण काय काय लेकरं एवढी आगाव असते ती, एवढी आगाव असते ती की त्या आई बापाला पळता भुई थोडी करून ठेवते ती. अशी आमची अनुजा आहे बघा. त्या पप्पाला तर उईस जगू देत नाही सुखानं, दबा दब दबा दब तोंडा हाणती, चला गाडीवर म्हणती. आता हिच्या बाण ही दुळा गाडीवर नेलतं का नेलतं का तुम्ही सांगा? काय करायचं, त्यांची सवय त्यांनीच लावली, आली अंगलट आता.